मराठा ओबीसी आंदोलनांना रसद कुणाची या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. सोलापूरमधील सांगोला तालुक्यातील जुजारपूरचा लक्ष्मण हाके 375 किलोमीटरवरून आंतरवाली सराटीत आला. पुण्याचा मंगेश ससाने 300पेक्षा जास्त किलोमीटरवरून आंतरवाली सराटीमध्ये आला. तर यामागे ओबीसी बांधव आहेत का, धनगर बांधव आहेत का, हे आपल्याला पाहायचं आहे. वास्तविकता मराठा ओबीसी वाद झालेला आहे असं चित्र मीडियाच्या माध्यमातून रंगवलं जात आहे आणि हे चित्र राज्यकर्त्यांनी जाणून बुजून त्यांच्या स्वार्थासाठी तयार केलेलं आहे. असा कुठलाही वाद नाही. आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर धनगर येतात, माळी येतात, कोळी येतात, साळी येतात, सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे, मुस्लिम, दलित सगळे सगळे लोक येतात. आणि तरी कसं म्हणतात जातीवाद? अहो, त्या आंतरवालीच्या सभेला ओबीसी बांधवांनी स्वतःची पिकं काढून जमीन दिली. एवढंच नाही तर राज्यातल्या कित्येक ओबीसीला सुटलेल्या ग्रामपंचायती सरपंचपद ते त्यांनी त्यागलं, कारण मराठा आरक्षण मिळावं म्हणून निवडणुकीवर बहिष्कार टाकला. आणि तरी एखाद्या घटनेवरून, अपवाद असलेली एखादी घटना, ती बी कोणत्या क्रुकेड माइंडने केलेली, त्यावरून तुम्ही सगळा अंदाज बांधता, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि सगळ्या जातीमध्ये वाईट लोक आहेत. मराठ्यामध्ये सगळे चांगले आहेत का? काही लोक वाईट पण आहेत. किंवा ओबीसीमधले सगळेच लोक चांगले आहेत का? त्यातही काही लोक वाईट आहेत. मुस्लिमामधले काही वाईट असतील किंवा मागासवर्गीयामध्ये काही वाईट असतील, पण सगळ्याच जाती धर्मात चांगले लोक आहेत हे आपल्याला नाकारून चालायचं नाही, हे आपल्याला विसरता येणार नाही. त्यामुळं हा लढा मराठा वर्सेस ओबीसी अजिबात नाही, हे फक्त चित्र रंगवलं आहे. आता प्रश्न आहे रसदचा. आपण मागचं हाकेचं वडीगोद्रीचं आंदोलन पाहिलं, यावरून आपल्याला सगळं काही लक्षात येईल की त्यांच्या आंदोलनामागे कोण आहे. एकदा हाकेचं आंदोलन सुरू असताना बीडमध्ये बांधवांनी रास्ता रोको केला आणि त्यांना नामदार छगन भुजबळांचा फोन आला. फोनमध्ये काय बोलले? फोन कोणी केला आहे कोणाला? भुजबळांनी त्या आंदोलकांना. पहा आता त्यांचा नंबरही कसा मिळाला हा एक संशोधनाचा भाग आहे. आणि त्या बांधवांनी पुन्हा स्पीकर ऑन केलं आणि मीडियावर जाहीर करून टाकलं, लगेच समोरासमोर लाईव्ह केलं. तर तिथं ते असं म्हणतात की आपण रस्त्यावर उतरल्याबद्दल धन्यवाद, आपले बांधव लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे वडीगोद्रीला बसलेले आहेत, आपले आणखी एक बांधव मंगेश ससाने पुण्याला बसलेले आहेत, आपले आणखी एक बांधव कीर्तने भगवानगडाच्या पायथ्याशी बसलेले आहेत. राज्यात अशा प्रकारचं आपलं आरक्षण, आपल्या आरक्षणासाठी अशी विविध आंदोलनं सुरू आहेत आणि एवढ्यावर हा प्रश्न थांबत नाही. तर आंदोलन भुजबळांनी बसवले. ज्यावेळेस हाकेनं आंदोलन मागे घेतलं त्यावेळेस सरकारबरोबर वाटाघाटी करायला कोण? तर त्यांनी काही नावं सुचवले, त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं भुजबळ.
दुसरं नाव होतं धनंजय मुंडे, तिसरं नाव होतं पंकजा मुंडे, चौथं नाव होतं प्रकाश अण्णा शेंडगे, पाचवं नाव होतं गोपीचंद पडळकर आणि इतर असतील. आता बाकी खोलात जायची गरज नाही, तुम्हाला यावरून लक्षात आलं असेल. बघा आता भुजबळ हे 12.5 कोटी जनतेचे मंत्री आहेत. त्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेताना राज्यघटनेला स्मरून शपथ घेतलेली आहे. कोणाविषयी आकसभाव किंवा कोणाविषयी ममत्व भाव बाळगणार नाही अशा प्रकारची त्यांनी शपथ घेतली आहे. आणि भुजबळांनी स्वतःची एक संघटना सुरू केलेली आहे. कोणती संघटना आहे ती? समता परिषद, जी महाराष्ट्रामध्ये विषमता पसरवण्याचं काम करते पहिल्या दिवसापासून. बरं, भुजबळ ओबीसींचे नेते आहेत का? अजिबात नाही. ओबीसींचा आणि त्यांचा काडीचा संबंध नाही. तुम्ही म्हणाल कसं काय? तर माळी जातीच्या व्यासपीठ सोडून आयुष्यात भुजबळ कुठल्याही ओबीसी जातीसाठी कधीही लढले नाहीत, कुठलंही आंदोलन केलं नाही. तुम्ही कुठलाही इतिहास काढून पहा, अजिबात नाही. बरं, भुजबळ दलितांचे आहेत का? अजिबात नाही. भुजबळ हा कट्टर जातीवादी माणूस आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुस्तकावरून वाद झाला त्यावेळेस 10 लाख दलित बांधवांनी मुंबईमध्ये मोर्चा काढला आणि हा मोर्चा हुतात्मा चौकात आला. तर त्या हुतात्मा चौकामध्ये दलितांच्या पदस्पर्शानं ती भूमी अपवित्र झाली म्हणून त्यावेळेस ते महापौरपदी होते मुंबईच्या, त्यावेळेस त्यांनी ते गोमूत्रानं धुवून काढले. म्हणजे हा जातीवादी माणूस आहे, हा ओबीसीचा नाही ना हा त्या ठिकाणी दलितांचा नाही, हा फक्त कळवळा दाखवतो, हा डुप्लिकेट माणूस आहे. आणि आणखी एक पुढचं, मंडल आयोगासाठी त्यांनी राजीनामा दिला असं सांगितलं जातं. अजिबात नाही, त्यांनी मंडल आयोगासाठी राजीनामा दिलेला नाही, त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राजीनामा दिलेला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना विरोधी पक्षनेतेपदाची संधी दिली नाही म्हणून त्याऐवजी त्यांनी शिवसेना सोडली, काही लोक घेऊन शिवसेना सोडली. आणि हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सांगत आहेत, मी सांगत नाही. कोणाला पाहिजे असेल, शंका असेल तर सगळे पुरावे उपलब्ध आहेत म्हणून बोलू शकतो, नाही तर कोणीही आपल्याविरुद्ध दावा ठोकू शकतो. आणि त्या ठिकाणी मनोहर जोशींना ती संधी देण्यात आली म्हणून त्याचा राग घेऊन ते तिकडे गेले. त्यांना काही देणं घेणं नाही, ते जिथं जातील त्यांनी तिथं कार्यक्रम लावलेला आहे. बरं ठीक आहे, तो विषय आता आपण वेगळीकडे चाललो. तर हाकेला पाठबळ कोणाचं? पुन्हा सरकारबरोबर वाटाघाटीला हेच मंत्री, पुन्हा आंदोलन म्हणजे सरकारचे प्रतिनिधी म्हणून हेच मंत्री वडीगोद्रीला आले हाकेच्या मागच्या आंदोलनाला आणि असं भाषण केलं, असं भाषण केलं, ते प्रतिकात्मक भाषण होतं परंतु तलवारीला धार लावण्याची भाषा केली.
आणि पुण्यालाही तसंच भाषण केलं. म्हणजे कमालीची गोष्ट आहे. आणि या हाकेच्या आंदोलनामध्ये रात्री किती वाजता, मध्यरात्री किती वाजता नामदार धनंजय मुंडेंनी वडीगोद्रीला भेट दिली मागच्या वेळेस, हे सर्वांना ठाऊक आहे. कोणत्या मंत्र्यांनी किती गाड्या पाठवल्या इथं वेगळं बोलायची गरज नाही. बरं, हाकेच्या आंदोलनाचा आज 8वा दिवस आहे. किती ओबीसी बांधव आले हो, किती गाड्या आल्या हो तिथं. म्हणजे हे सगळं थोतांड आहे, ह्याच्या पाठीमागं ही ताकद आहे. तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील उपोषणाला आहे, त्यांच्यावर ठपका ठेवला जातो, हा शरद पवारांचा माणूस आहे, रोहित पवार मागं आहे, राजेश टोपे मागं आहे. भावांनो, ना रोहित पवारचा काही संबंध आहे, ना राजेश टोपेचा काही संबंध आहे आणि शरद पवार कधीच कुणाचे झाले नाही. त्यामुळं शरद पवारांवर कुणीही विश्वास ठेवू नये. हा एक नंबर एकचा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना पाठबळ कोणाचं आहे, तर त्यांना गरजवंत मराठ्यांचं पाठबळ आहे. जरांगे पाटलाची तब्येत खालावली होती म्हणून गेल्या 2-3 दिवसापासनं अनेक माता माऊली मराठा बांधवांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहेत. ही जरांगे पाटलाची ताकद आहे. जरांगे पाटलाची स्वतःची घराची चूल जसे जरांगे पाटील आंदोलनाला बसले तसं पेटलेली नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो, अनुभवलेलं उदाहरण सांगतो. अंतरवाली सराटीमध्ये स्वतः योद्धा अमरण उपाशी आहे. अंतरवालीतील आलेला प्रत्येक माणूस हा उपाशी पोटी जाऊ नये याची काळजी योद्ध्यानं घेतलेली आहे आणि त्यानं अन्नदानाचा यज्ञ सुरू केलेला आहे. तिथं मापारी जिजा हे या ठिकाणी जेवणाचं नियोजन पाहतात आणि जेवणाचं नियोजन फक्त पहिले 123 गावामध्ये गोदापट्ट्यातल्या होतं, परंतु आता कुठूनही लोक येतात, पश्चिम महाराष्ट्रातून लोक टेम्पो भरून घेऊन येतात. आणि मग काय होतं, एका दिवशी 4 जागचे जेवण आले आणि तेवढे लोक नसतील तर अन्न वाया जातं, म्हणून त्यांच्याकडे ते नियोजन ठेवलेलं आहे. मापारी जिजा हे 2 गावांना सांगतात की तुम्ही दुपारचं जेवण आणा, आणखी दुसऱ्या 2 गावांना सांगतात की तुम्ही संध्याकाळचं जेवण आणा. आणि जेवणामध्ये काय असतं, चटणी भाकरी. आणि जेवण त्याच गावात आपापल्या घरी तयार होतं आणि त्या भाकरी गोळा केल्या जातात. आणि <clears throat> इथं आल्यानंतर आंतरवालीमध्ये भाजी केली जाते, कारण भाजी तिथून आणता येत नाही, तितक्या वेळ टिकत नाही. आणि त्या भाकरीबरोबर लोणचं असतं, चटणी असते. कित्येक बांधव त्या ठिकाणी हातावर घेऊन खातात. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आज बुधवार आहे, रविवारची घटना आहे. रविवारच्या दुपारच्या जेवणाच्या वेळेस ते विजूभाऊ <clears throat> तारकच्या घरी जेवण आहे, रोडच्या बाजूलाच आहे. जरांगे पाटलाचं आंदोलन जिथून सुरू आहे साधारणतः तिथून ते 200 फुटाच्या किंवा 250 फुटाच्या अंतरावर विजूभाऊचं घर आहे. आणि ते त्या घराच्या समोर काही शेताला रोटा मारलेला आहे आणि त्या रोट्याच्या तिथंच लोक मांडी घालून जेवतात. अक्षरशः तिथं पाऊस आला तिथं दोन पायावर लोक जसं संडासला बसतात असं दोन पायावर लोकांनी भाकरी ठेचा घेतला आणि तसंच खाल्लं आणि पावसात भिजले. ही जरांगे पाटलाच्या मागची ताकद आहे. जरांगे पाटलाच्या मागे गरजवंत मराठा आहे. त्यामुळं कोणी काही अफवा सोडेल तो विषय नाही. आणि खरोखरच मराठा समाजाला मॅनेज न होणारं व्यक्तिमत्व भेटलेलं आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा आले आणि अमित शहानी त्या ठिकाणी काही गोष्टी स्पष्ट केल्या. असं वाटलं होतं की अमित शहा आले म्हणजे काही बोलतील मराठा आंदोलनावर. ते असं म्हणले की मराठवाड्यातल्या अर्ध्या जागा जिंकायच्या आहेत, आंदोलन होतच असतात. पहा, महाराष्ट्राचा एवढा मोठा मंत्री म्हणजे पंतप्रधानानंतर अमित शहाचं नाव देशात घेतलं तर ते काय म्हणतात, आंदोलन होतच असतात, त्याचा तितका परिणाम होत नसतो. बघा पुढं काय म्हणतात ते, नुसत्या आंदोलनामुळे निवडणुका जिंकल्या जात नाहीत. आता जरांगे पाटलांना निवडणुका जिंकायच्यात अजिबात काही संबंध नाही आणि तुम्हीच आंदोलनाची चर्चा करू नका असं ते भारतीय जनता पक्षाच्या पराठीला सांगतात आणि हे विविध आंदोलनं वरिष्ठ सांभाळतील असंही ते पुढे म्हणतात. आणि असं असेल तर ही अत्यंत खेदजनक बाब आहे. नाहीतरी फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की भारतीय जनता पक्षाचा DNA हा OBC आहे, जो OBC कितकी बात करेगा वही देश पे राज करेगा. ते जवळपास 14 ते 15 वेळेस OBC आंदोलकांना भेटलेले आहेत, परंतु एकदाही मराठा आंदोलकांना त्यांनी भेट दिली नाही. आणि आणखी एक दुसरा मुद्दा, हाकेची मुलाखत एका चॅनलनं घेतली आणि त्यामध्ये असं म्हटलं की तुमचं आंदोलन कशासाठी, ते म्हणले आमचं आंदोलन हे आमच्या OBCचं आरक्षण टिकवण्यासाठी. मग ते म्हणले की सराटीतच आंदोलन, मुख्य रस्त्यावरच आंदोलन कशासाठी, ते म्हणले काय आंतरराष्ट्रीय बंदी आहे का? भावांनो, बंदीचा प्रश्न नाही, कोणी कुठेही करू शकतो, परंतु जरांगे पाटलांना हजारो लाखो लोक भेटायला येत असतील आणि तो रस्ता बंद केला, पावसाळ्याचे दिवस आहेत, आता बाजूनं रस्त्याला लोक येतात आणि लोक कशाने येतात, लोक टमटमने येतात, लोक रिक्षाने येतात, लोक टेम्पोने येतात, मोटरसायकलवर येतात. अक्षरशः त्या दिवशी रविवारच्या पावसामध्ये जवळपास 400 वाहनं रोडच्या अडकले होते, काढता काढता नाकी नऊ आलेला आहे. दोनदा हायवे बंद, का लोक रस्त्यावर चिडून उतरले, म्हणजे हा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ते असं म्हणतात की <clears throat> सामाजिक तणाव ने वाढणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे का नाही, असा पत्रकारांना हाकेला प्रश्न विचारला. ते म्हणते का आम्ही गुत्त घेतलं का? मग जरांगे पाटलांनी कुठल्याही जाती धर्माविरुद्ध अपशब्द वापरला का? अजिबात वापरला नाही. हाकेचे शब्द इतक्या खालच्या पातळीवर आहेत की फक्त आता हे आंदोलन सुरू आहे म्हणून काही बांधवांनी संयम ठेवलेला आहे, परंतु हाकेनं असं बोलू नये. आणि त्याबरोबर असं म्हणतं की हाकेला असं म्हणलं की तुम्ही पण शिवराळ भाषा वापरा, ते म्हणते शिव्या कोणी दिलेल्या आहेत, शिव्या कोणी कोणाला दिलेल्या नाहीत, परंतु हाके जाणून बुजून तसं बोलत आहेत. हाके छत्रपती शिवरायांच्या वारसांना मिस्टर संभाजी असं बोलतात. आता ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे, लोकशाहीने तो त्यांना अधिकार दिला आहे, परंतु अत्यंत खेदजनक आहे. आणि आंदोलनाचा शेवट कसा होणार, तर हाके म्हणतात की आम्ही मेलो तरी आम्ही हटणार नाही. तर ठीक आहे, तो तुमचा भाग आहे, परंतु अशा प्रकारचं हे ओबीसीचं जे आंदोलन आहे हाके आणि ससाने हे सरकारनं बसवलेलं आंदोलन आहे. तर जरांगे पाटलाचं आंदोलन हे फाटक्या घरातील लोकांनी उभारलेलं, मॅनेज न होणाऱ्या माणसाच्या नेतृत्वाखाली उभारलेलं आंदोलन आहे.